नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर मी चाललो आहे सभागृहामध्ये. आज आमच्या वाडीची वाडी पूजा आहे. तर सभागृहामध्ये तयारी चालू आहे, तुम्ही बघू शकता. पूजेचे मखरसुद्धा बनवत आहेत आमच्या वाडीतील काही ग्रामस्थ. मी निशाण घेऊन चाललो. सती माऊलीला एक निशाण आणि कुत्रा देव खंडोबा. खंडोबा देवाचं निशाण आणि पूजा करून आम्ही चाललो सती माऊली. सर्वांच्या हाकेला धावणारी आणि सर्वांच्या नवसाला पावणारी अशी माझी आई सती माऊली. हिचं निशाण घेऊन आम्ही सर्वजण जंगलातून वाट काढत काढत तिच्या मंदिरात चाललो आहे. तर हे आहे आई सती माऊलीचं मंदिर. मंदिरात जाऊन साफसफाई केली, स्वच्छ पाण्याने सती माऊलीला धुवून घेतलं, रांगोळी काढली, आईची आरती केली, पूजा केली, आईचा साज शृंगार केला आणि सर्वांना सुखी ठेव, सर्वांच्या हाकेला धाव, सर्वांच्या नवसाला पाव असा अर्ज लावला आणि मी माझ्या घरी चाललो. धन्यवाद.